नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने नुकताच पुण्यातील येरवडा कारागृहातील महिला सुधारणा पुनर्वसनाला भेट दिली. या भेटीचं विशेष कारण सांगताना प्राजक्ता माळी म्हणाली, सेवेचे सर्वोत्तम प्रकार म्हणजे कोणाची तरी मनस्थिती उंचावणे. श्री श्री रविशंकरजी, मीही माझ्या लहानशा क्षमतेने तसेच करण्याचा प्रयत्न करत आहे. एक छोटी ध्यान सत्र घेतली. गुरुदेव म्हणतात, आपल्याला कधी कधी रुग्णालय, कारागृह, शेती या ठिकाणी जावे लागते, ज्यामुळे आपल्याला आठवते की आपले आयुष्य किती कृतज्ञतेने भरलेले आहे. अतिशय खरे संधी दिल्याबद्दल धन्यवाद माहेर महिला गृह, असे अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने व्हिडिओ शेअर करत म्हटले आहे. एकंदरीतच प्राजक्ता माळी श्री रविशंकर यांच्या आश्रमाशी जोडलेली आहे. या आश्रमातीलच एक छोटी ध्यान सत्र तिने या महिला कारागृहात जाऊन घेतली, जी अत्यंत उल्लेखनीय आहे. तर मित्रांनो, आपणास अभिनेत्री प्राजक्ता माळी आवडते का? कमेंट करून नक्की सांगा.